राजीवनगर येथील रिद्धी सिद्धी गणपती मंदिराच्या नव्यानं बांधण्यात आलेल्या सभामंडपाचे लोकार्पण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांनी श्री गणेशाचे दर्शन घेतले. आमदार निधीतून 30 लाखांच्या कामासाठी आयोजित करण्यात आले होते. या सभामंडपाचे उद्घाटन आमदार सीमाताई हिरे यांचे फीत कापून तसेच कोनशिलेचे अनावरण करून संपन्न झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी परिसरातील नागरिक, गणेश भक्त, सामाजिक कार्यकर्ते तसेच भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या नव्या सभामंडपामुळे गणेशोत्सव, धार्मिक अनुष्ठान, सांस्कृतिक उपक्रम आणि सार्वजनिक सोहळे अधिक सुसज्ज आणि पावित्र्यपूर्ण वातावरणात साजरे करता येतील आणि यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान आणि आनंदाचं वातावरण निर्माण होण्यास मदत होईल, असे सांगत आमदार सीमाताई हिरे यांनी मनोगत व्यक्त केले.
त्या दिवसापासून हा सभामंडप तयार होता आणि या सभामंडप तयार झाल्यानंतर मी स्वतः पण दोनदा आले. आपल्याकडे काहीतरी कार्यक्रम होता, त्यानिमित्ताने इथे येणं झालं होतं. त्यावेळेला आपल्या या मंदिराचं काम सुरू होतं, आतमध्ये ओटा वगैरे बांधायचा होता. हां, महाशिवरात्रीला आलेलो होतो आणि आपण खूप उत्साहाने सगळ्यांनी इथे एकत्र येऊन हा सभामंडप तयार केला. प्रत्येकाने काही ना काही योगदान देऊन बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांची अपेक्षा असते की सभामंडप तुम्ही बांधला, आता मंदिरही द्या बांधून, असं बऱ्याच वेळा होतं. परंतु अनेक वेळा जे काम करतात त्यांची अडचण होत असते की जेवढा निधी आपल्याला उपलब्ध झालेला आहे त्या उपलब्ध निधीच्या नुसारच ते काम करू शकतात आणि त्यामुळे बरंच काम पुढे पुढे वाढत असतं. मंदिराचं काम असतं किंवा काही ठिकाणी वेगवेगळे कामं निघतात, परंतु आपण सगळ्यांनी सहकार्य करून हा अतिशय सुंदर असा सभामंडप आपण मंदिर बांधलेलं आहे. आणि मग जसं बापूंनी सांगितलं की आता सर्व देव इथे आलेले आहेत. जसं रिद्धी सिद्धी आधी नुसतं नाव होतं, परंतु आपण इथे साक्षात दोन्हीही मूर्ती इथे आणल्या, त्याचबरोबर देवीची मूर्ती आणली, दत्तात्रयांची मूर्ती आणली आणि बाजूला शनिदेव आहेत, मारुती आहेत, महादेव आहेत, असे सर्व देव म्हणजे एक भक्तिधामच झालं आपलं. त्यामुळे सर्व देव आपण इथे आणलेले आहेत आणि चांगला सत्संग असेल, भजन असेल, काही ना काही धार्मिक कार्यक्रम असतील, असे आपल्याला घेण्याकरता आता सभामंडप सुद्धा चांगला झालेला आहे आणि अनेक धार्मिक कार्यक्रम आपल्याला इथे घेता येणार आहे. खरं तर सभामंडपाची आवश्यकता खूप असते. आतापर्यंत बरेच सभामंडप आपण जिथे बांधले किंवा सभागृह बांधले त्यांचा खूप चांगला उपयोग होतो आहे. आपल्याला श्यामभाऊंनी सांगितलं मगा की इथे जे आपले केंगे काका बसले त्यांच्या इथे मारुती मंदिरात योगा असेल, मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम असतील, सतत काही ना काही त्या हॉलचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होतो. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे आपण सभागृह बांधले, तिथे महिलांचे हरिपाठ, योगा, लहान मुलांचे उपक्रम हे सातत्याने सुरू असतात आणि त्यामुळे जिथे मागणी होते तिथे लगेचच आपण निधी उपलब्ध करून देत असतो. इथे जवळपास 30 लाख निधी देऊन आज हा सभामंडप खरं तर तयार झालेला आहे आणि मला
यावेळी प्रभागातील नगरसेवकांनी आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
त्या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीने एक चांगलं सुसज्ज असं सभागृह त्यांनी केलेलं आहे आणि येत्या 29 तारखेला त्याचंही लोकार्पण आपण त्या ठिकाणी त्यांच्या स्वामी समर्थ केंद्राचं असं सुसज्ज असं सभागृह त्या ठिकाणी केलं गेलं आणि कमीत कमी 2 ते 3 हजार लोक त्या ठिकाणी हजर होते. आणि त्या भागामध्ये जिथं कुठेही विकास काम काही अर्थाने कोणीतरी होऊ देत नव्हतं, परंतु त्याला ताईंच्या माध्यमातून तिथे एक चांगलं विकास काम झालं, एक सभागृह झालं आणि त्या ठिकाणी असलेल्या माता भगिनींचे आम्ही त्या ठिकाणी बघितलं का फक्त त्या नगरसेवकांकडे गेलो आणि म्हणजे जसं कधी आपण समजा बापू सोनवणे, सचिन भाऊ, दीपाली ताई, सुप्रिया ताई, आपले देवानंदजी असतील, ते ही आमची जबाबदारी आहे. आपण आमच्याकडे येतात, आम्ही सगळ्या काही मागण्या पूर्ण करू शकत नाही, परंतु त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो. परंतु बाकीच्या काही ठिकाणी अशा पद्धतीने त्यांना वागणूक दिली जाते नागरिकांना का जसं ते आपल्या खिशातून, आपल्या घरातून त्या निधीचं ती निधी आयोजित केलेलं होतं, ते सुद्धा चांगलं सभागृह आहे, परंतु अजून त्याचं लोकार्पण झालेलं नाही. भाऊंनी बोलता बोलता सांगितलं की 12-13 असे लोक सभागृह तयार आहे, परंतु मला कुठलं ना कुठलं भूमिपूजन आहे, दर आठवड्याला कुठलं ना कुठलं लोकार्पण आहे. अशा पद्धतीने काम सीमाताई करताय. आपण बघितलं असेल आपलं स्विमिंग टँक 16 कोटी रुपये आपल्याला दिलेले, 16 कोटी रुपयाचं स्विमिंग टँक आपल्या भागात होत आहे, आपल्या भागात म्हणजे आपल्या शेजारी होत आहे. मला वाटतं ताई सर्वात मोठा निधी तुम्ही त्या माध्यमातून आम्हाला दिलेला असेल.
ज्या पद्धतीने म्हणजे 2012 पहिली टर्म असेल माझी, तेव्हा माझ्याकडे हा परिसर येत नव्हता, परंतु मला जिथे जिथे बोलवायचे मंदिराचं बघायचो, मी म्हणायचो जसं दास मारुती असेल, तुमचं असेल, आणि तेव्हा आपल्या परीने जरी परिसर नव्हता परंतु काम प्रभागाचा जर विचार केला 30चा 31चा, तर प्रत्येक मंदिराला आज सभामंडप आहे. आणि सभामंडप असणं किती आवश्यक आहे ते तुम्हाला सांगतो की आमच्या माता भगिनी, जसं आमच्या आशाताई आहे, त्यांचं भजनी मंडळ आहे, गजरेताई आहे, यांचं मोठ्या प्रमाणात महिलांचं संघटन इथे चालतं. त्या माध्यमातून भजन असतील, इतर सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा दासमारुती मंदिराचं मोठ्या प्रमाणात एकत्रीकरण होत असेल, तर यासाठी कुठेतरी आपल्या ज्येष्ठांना, माता भगिनींना विसाव्यासाठी किंवा या देवाच्या चरणी लीन होण्यासाठी एक हक्काची जागा म्हणजे हे सभामंडप. आणि हेच हेरून आपण बघितलं की प्रत्येक चौकात मंदिर आहे, परंतु त्याला सभामंडप बांधून खऱ्या अर्थाने त्या भागाला आकार देण्याचं काम सीमाताईंनी केलेलं आहे. आपण जर आपल्या भागाचा विचार केला तर खरंच गेल्या 4 वर्षापासून निवडणुका नाही आहे, परंतु आम्हाला कुठेही जाणवलं नाही की आम्ही इतर तर कामं आमच्या कार्यालयामार्फत करत असतो, परंतु विषय येतो निधीचा, परंतु निधीचे कुठेही कमतरता ताईंनी पडू दिली नाही.
मेसेज असतो आम्हाला पण श्रीमत रश्मिता हिरे यांचा आणि महेश भाऊंचा. आज इथे लोकार्पण आहे, आज तिथे लोकार्पण सोहळा आहे. खूप असे हल ताईंनी उपलब्ध करून दिले, कारण ताईंचं काम हे मागच्या पंचवार्षिक आणि ही पंचवार्षिक जोमाने चालू आहे. खूपच आनंद आहे आणि सगळ्याच ठिकाणी सातपुडा असेल, सिडको असतील, आपला परिसर असेल, त्या ठिकाणी ताईंनी जे जे मागितलं ते ते सर्वांना दिलं, कोणालाही नाराज केलं नाही. खरं तर त्या कार्यक्रमाची खरं पावती ताईंना आपण दिलेली आहे आणि ताईंचं खरंच आपण म्हणजे आपण बोललो आणि त्यांनी पूर्ण केलं, म्हणून आपण ताईंना खूप प्रचंड मतदार हा कार्यक्रम आज आनंदाने सोहळा बघतोय. या कार्यक्रमाच्या सगळ्यांना शुभेच्छा देते.
महाआरतीने कार्यक्रमाची सांगता धार्मिकतेच्या वातावरणात झाली आणि यावेळी माजी नगरसेवक सतीश सोनवणे, श्याम बडोदे, दीपाली कुलकर्णी, सुप्रिया खोडे, देवानंद बिरारी, जितेंद्र चोरडिया, सचिन कुलकर्णी, अविनाश बल्लाळ, ऋषिकेश शिरसाट, नितीन कुलकर्णी, राजश्री भावसार, श्रीकांत जोशी, भगवान पाटील, सुधाकर जोशी, संजय जोशी, उत्तमराव माळी, महेश लोहिते, आशाताई पाटील, गोविंद केंगे, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.